ती साडी नेसली, इकडून नेसून गेली, तीच साडी चांगली होती बेटा, सोड. आता पहिल्याच दिवशी आमच्या आईला इतका राग येणं मलाही अपेक्षित नव्हतं. आमच्या बहिणीने ती साडी सोडली. आमच्या आईनं ती साडी जशीच्या तशी घडी घालून कपाटात ठेवली. मला मुलगा झाला. म्हणजे लग्न झालं आणि लगेच मुलगा झाला असं नाही, हसू नका. लग्न झालं, 3 वर्ष झाले, मग मला मुलगा झाला. आज काय लवकर हसताय संजू भाऊ तुम्ही. मग तिकडून बारशाला काही महिला तिकडून इकडे आल्या. आमच्या आईनं बारशाला बरोबर तीच कपाट ठेवली, साडी काढली बा, आणि तिकडून आलेल्या बाईला जशीच्या तशी नेसून दिली. गेली ती साडी आमच्या सासरवाडीला. आता आमच्या बायकोची माय म्हणजे प्रचंड विद्वान. आमच्या बायकोना आम्ही कल्पना करू शकतो ती किती विद्वान असेल आमची सासू. आता गेल्या महिन्यात आमच्या काकाची वास्तुशांती झाली. आमच्या सासूनं तीच साडी आमच्या आईला नेसून दिली.
पहा बरं.
आजी तुम्ही लवकर हसले. आमच्या सासूचा आणि तुमचा काही कॉन्टॅक्ट आहे का? जरा लवकर.